शाळेत जवळपास 140 विद्यार्थी, 3 शिक्षक देतात शिक्षणाचे धडे. 3 दिवसात शिक्षक द्या अन्यथा चक्काजाम आंदोलन करू असे गावकऱ्यांची मागणी. रंगयापल्ली सिरोंचा तालुक्यांतर्गत येणाऱ्या रंगयापल्ली येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतचे वर्ग आहेत. या शाळेत जवळपास 140 विद्यार्थी पटावर असून त्यांच्या अध्यापनासाठी केवळ 3च शिक्षक आहेत. त्यामुळे वर्ग व विद्यार्थ्यांच्या तुलनेत शिक्षक देण्यात यावा या मागणीकरिता गावातील नागरिकांनी 28 जुलै रोजी जिल्हा परिषदेच्या शाळेला कुलूप ठोकून आंदोलन करण्यात आले होते. आज दिनांक 31 जुलै रोजी गटशिक्षणाधिकारी यांनी रंगयापल्ली जिल्हा परिषद शाळेला भेट देऊन येत्या 1 महिन्यात नियमित शिक्षक रंगयापल्ली जिल्हा परिषद शाळेला देऊ असे आश्वासन दिले. मात्र गावकऱ्यांनी 3 दिवसात शिक्षक आले नसेल तर सिरोंचा आलापल्ली राष्ट्रीय महामार्गावर चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. Bureau reporter Ravi Barsangadi, Navswarajya news प्रतिनिधी, गडचिरोली.
आम्ही ताला ठोको आंदोलन केलं होतं. ताला ठोको आंदोलन 3 दिवस, 4 दिवस संपूनही गेले. आतापर्यंत कोणताही रिप्लाय नाही आहे. आम्ही नाही का सोमवारपर्यंत आज आंदोलन असंच चालवून कोणत्याही शिक्षक नाही पाठवला तर सोमवारीपासून चक्काजाम मुला मुलगी मुलांसोबत आणि पालक सगळे मिळून, गावकरी मिळून चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे. याच्या नोंद नाही का गव्हर्नमेंट नाही का आपला जिल्हा परिषद पंचायत समितीचा अधिकारी जे कोणी असो त्यांनी नोंद घ्यावी असे गावकऱ्यांचा, पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा मागणी आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.